तर नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापूरमधील महाद्वारोड ह्या चपलाच्या दुकानात आलेलो आहे. एकापेक्षा एक व्हरायटी. खरं म्हणजे मी माझ्या लहान भाचीसाठी एक सँडेल बघायला आलतो, पण इथली ऑफर बघून म्हटलं व्हिडिओ करूया आणि तुम्हाला दाखवूया. तर इथं सगळ्यांच्या साईजचे मेन्स, लेडीज, लहान मुलांचे, मुलींचे, सगळ्यांचे स्लीपर, सँडेल, शूज वगैरे सगळं मिळतात. आता यांचा नेमका पत्ता कुठं आहे? तर आपण महाद्वार रोडला सुरुवातीलाच जात असताना परदेशी वाईन्सच्या बरोबर समोर ह्यांचं छोटंसं दुकान आहे. आता ही तुम्हाला लेडीज चप्पल दिसायला लागल्यात, ती फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयाला आहेत. कुठलं पण घ्या. हे लहान मुलांचे पण स्लीपर वगैरे होते. ह्याचा काही मी रेट विचारला नाही, कारण आपल्याला काही घ्यायचंच नव्हतं, त्यामुळे काही रेट विचारला नाही. पण इथला डिस्प्ले एक नंबर होता, क्वालिटी तर चांगलीच होती. ब्रँडेड आणि नॉन ब्रँडेड असे दोन असे दोन्ही प्रकारचे इथे चप्पल सँडेल अवेलेबल होतात. इथला बघून तर कधी घेईन असंच झालं होतं. खरं म्हणजे लगेच आवडल्या आवडल्या मी माझ्या भाचीला डायरेक्ट ट्रायला दिलं. हे डेली यूजसाठी डेली यूजसाठी हे जे दिसतंय फिपॉप फिपॉप तिला सँडेल दिलेलं. तिला खरं म्हणजे साईजमध्ये अनकम्फर्टेबल बसल्यामुळं ती काय नकोच म्हणाल ती. पण त्याचा रेट एकशे पन्नास रुपये फक्त. एकशे पन्नास रुपयाला कोणतं पण घ्या म्हणत होते. मी घेणार होतो, पण तिला काही साईज बसलीच नाही आणि तिला आवडलंच नाही, त्यामुळं काय राहू देच म्हटलं. पण तिच्या ती दुसऱ्या पायात जे सिल्वर कलरचं दिसते सँडेल, ते तिला खूप आवडलेलं, त्याच्यावरच ती ट्राय करत होती. म्हणून मी म्हटलं तिला आवडायला नाही तर उगाच घ्यायलाच नको म्हटलं. आणि तिला माझ्या मनात होतं घ्यायचं, पण तिच्या मनात नव्हतं, असा विषय झाला होता. मग हे तिला मी ट्रायला दिलतं खूप वेळेपर्यंत, पण तिनं काय ट्राय करून नकोच शेवट म्हटली. त्याच्यानंतर मग दुसरं दिलं. हे सिल्वर कलरचं तिला जे आवडलेलं, तिला म्हटलं दुसऱ्या पायातलं पण घालून बघ, नाहीतर ते कसं बसते वगैरे बघ म्हटलं. तर हे तिला आवडलेलं सिल्वर कलरचं, आणि हेच आम्ही शेवटला घेणार आहे. खरा म्हणजे ह्याचा रेट फक्त दोनशे पन्नास रुपये. आता मी ते काय गुगल पे केलं तर नाही, तुम्हाला बिल वगैरे पण दाखवलं असतं. हे बघा की एक नंबर दिसायला लागले. ट्रॅडिशनलसाठी पण वापरू शकतो आहे आणि डेली यूजसाठी पण वापरू शकतो आहे.